नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. गणेशोत्सव जवळ आलेला आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची सर्वांची तयारी सुरू आहे. गणपती बाप्पा घरी येण्या अगोदर आपण घराची सजावट, साफसफाई सर्व व्यवस्थितरित्या करून ठेवणार आहोत. सर्वांना गणपती बाप्पा येण्याची उत्सुकता लागली आहे, गणेशोत्सवाची उत्सुकता लागली आहे. ते 10 दिवस कसे जातात हे आपल्याला कळतही नाही आणि गणपती बाप्पा घरी आले की किती आनंदी आनंद आपल्या घरामध्ये राहतो हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण हे गणपती बाप्पा घरी आणण्या अगोदर, गणपती बाप्पाला आपल्या घरी आणण्या अगोदर त्यांची मूर्ती कशी असावी, श्री गणेशाची मूर्ती कशा पद्धतीची असावी, कशी असू नये याची माहिती तर आपल्याला हवीच. कारण की गणपती बाप्पा हे दरवर्षी आपण आपल्या घरी आणत असतो, गणेशोत्सव आपण दरवर्षी साजरा करत असतो. पण ह्या श्री गणेशाची मूर्ती कशी असावी त्यासाठी आपला हा आजचा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बरेच लोक गरुडावर बसलेली, सिंहावर बसलेली, बैल वाहन असलेली किंवा उभी किंवा कुठल्या तरी देवाच्या खांद्यावर, हातावर असलेली मूर्ती सर्रास गणेशोत्सवासाठी घरी घेऊन येत असतात किंवा आपल्या मंडळामध्ये मांडत असतात. ह्या मूर्त्या शास्त्रोक्त नाही आहेत. अशा मूर्त्या पूजाव्यात की नाही हा ज्यांच्या त्यांच्या भावनेचा भाग असतो. पण शास्त्रोक्त मूर्त्या वापरल्या पाहिजे हा या व्हिडिओ मागचा अर्थ आहे. आपल्या आपल्या वेद आणि उपनिषदांमध्ये एखाद्या देवतेचं जसं वर्णन आहे त्या वर्णाशी साधर्म्य असणाऱ्या मूर्त्या म्हणजे शास्त्रोक्त मूर्त्या होय. पण आपल्याला वाटेल वेद आणि उपनिषदांचा अभ्यास कोणी केला, आपल्याला त्यातलं कसं समजणार की कोणती मूर्ती शास्त्रोक्त आहे म्हणून. तर आपल्याला ह्यातलंच एक गणेशाचं प्रभावी स्तोत्र आहे ज्याला आपण गणपती अथर्व शीर्ष म्हणतो. हे स्तोत्र बहुतांशी गणेश भक्तांना तोंडपाठ असलही आणि नसलही तरी ते ऐकून माहीतच आहे. या स्तोत्रात गणेशाचे वर्णन केले आहे. एकदंत चतुर्हस्तम पाशमंकुशधारिणम रदम च वरदम हस्तैर्बिभ्राणम मूषकध्वजम रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पे सुपूजितम. हा श्री गणेश एकदंत असून ह्याला 4 हात आहेत. वरच्या 2 हातामध्ये ह्या गणेशाने पाश आणि अंकुश ही आयुधे धारण केलेली आहेत.
ह्याचा एक हात वरद मुद्रेत असून ह्याचे वाहन मूषक आहे. हा लंबोदर म्हणजे ह्याचे उदर किंवा पोट मोठे अर्थात लंब आहे. ह्याचे कान सुपासारखे असून रक्तवर्णाच्या गंधाची उटी ह्याला लावलेली आहे आणि हा रक्तवर्णीय फुलांनी पूजिला जातो. गणपती बाप्पाची मूर्ती शक्यतो बैठी बसलेली असावी, कारण आपण प्राण प्रतिष्ठा करतो तेव्हा मूर्ती जिवंत असते. गणेशाचा प्राणमय देह त्या मूर्तीमध्ये प्रतिष्ठित होतो. गणपती बाप्पा आपल्या घरी पाहुणे म्हणून आले आहेत. पाहुण्यांना असे उभे ठेवणे बरे वाटते का? अजून एक गोष्ट ध्यानात घ्या, उभा गणपती कुठेच पूजला जात नाही. जुन्या गणेशाच्या पूजनातल्या मूर्त्या पाहिल्या की लक्षात येईल की सगळ्याच मूर्ती ह्या बैठ्या आहेत. बरेच कलाकार त्यांच्या कल्पनेचा वापर करून गणेश मूर्तीची शरीरयष्टी बदलतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्या हिंदू देवतांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा न करता सुद्धा जेव्हा पूजल्या जातात तरीही त्यात दैवी ऊर्जा प्रकट होते, कारण आपल्याकडील देवतांच्या मूर्त्या ह्या अतिशय विज्ञानबद्ध पद्धतीने आकारल्या जातात. ऋषी मुनी ध्यानस्थ असताना जेव्हा त्यांना देवतांचे दर्शन व्हायचे तेव्हा ते त्यांचा वर्णन लिहून ठेवायचे, ज्याचा उपयोग पुढच्या पिढ्यांना ध्यान करताना झाला आणि ह्यातून मूर्तीशास्त्र अस्तित्वात आले. देवी देवतांना कुठलाही स्थूल देह नसतो, तर त्या प्राणमय आणि प्रकाशमय स्वरूपात असतात. ह्या प्राणमय आणि प्रकाशमय स्वरूपाचे ध्यान सामान्य माणसं करू शकत नाहीत, हे जाणून ऋषींनी मूर्ती निर्माण केल्या आहेत. आता तुम्हीच ठरवा, जेव्हा अशा फेरबदल झालेल्या मूर्त्या तुम्ही आणता तेव्हा तुम्हाला ह्याचा किती फायदा होतो ते. कारण पूजन होणाऱ्या मूर्तीत मधून स्पंदने ऊर्जित होत असतात आणि जशी मूर्ती तसे स्पंदने. हे झाले मूर्तीमधील साध्या बदलांचे. पण गेले 3-4 वर्ष बऱ्याच गणेश मूर्तीमध्ये प्रभावळी लावायची पद्धत चालू झाली आहे आणि ह्या प्रभावळीमध्ये कीर्तिमुख असते, पण कीर्तिमुखाची शिंग आणि ह्या गणेश मूर्तीमधील प्रभावळीतील कीर्तिमुखाचे शिंग ह्यात खूप फरक आहे. ही शिंगे एखाद्या राक्षसासारखी शिंगे असल्यासारखी वाटतात. गणेशाच्या मूर्तीमध्ये राक्षसाच्या शिंगाची किंवा राक्षसी शिंगे असण्याची काहीच गरज नाही. आपल्याला गणेश मूर्ती घ्यायला जात असताना ती गणेश मूर्ती बसलेली असावी. त्या गणेश मूर्तीचे वाहन हे उंदीरच असावे.
त्या गणेश मूर्तीला चार हात असावेत. वरच्या दोन हातामध्ये त्या गणेशाने पाश आणि अंकुश हे आयुध धारण केलेले असावे आणि एका हातामध्ये वरदमूर्ती असून त्याचे वाहन हे मूषकच असले पाहिजे. उदर आणि पोट हे लंब असावे, मोठे असावे. त्या गणेश मूर्तीचे कान हे सुपासारखेच असले पाहिजे. त्यांचा रक्तवर्णाच्या गंधांनी त्यांना उटी लावलेली असावी. या गणेश मूर्तीला शक्यतो बसलेलीच असावी. असं पाहूनच तुम्ही गणेशाला आणण्यासाठी जावे. आणि आपल्या श्री गणेशाला आणते वेळी आपण सोबत काय न्यावे, तर हा श्री गणेश घरी घेऊन येत असताना आपण लाल कापड, कोरे लाल कापड घेऊन जावे आणि आपले श्री गणेशा घरी घेऊन येत असताना त्यांना आपण त्या लाल वस्त्राने, लाल कोऱ्या कापडाने झाकूनच घरी आणावे. आणि त्यांना घरी आणल्याच्या नंतर त्यांच्या त्या मूर्तीहून आपण दरवाजात उभे असताना घरातील व्यक्तींनी त्या मूर्तीहून पाणी आणि भाकर ओवाळून टाकावी आणि नंतर गणेशाचे आगमन आपल्या घरामध्ये करावे. आपल्याला जेवढी गणेशाची येण्याची उत्सुकता लागलेली आहे, जेवढी गणेशाची सेवा करण्याची उत्सुकता आपल्या मनामध्ये आहे, तेवढीच उत्सुकता आपल्याला गणेश मूर्ती ही शास्त्रोक्त पद्धतीने आणण्याचीच असावी, ही माझी विनंती. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि या Haripriya यूट्यूब चॅनलवरचे वेगवेगळे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.